आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथमध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
केरेवाडीजवळ ट्रॅक्टर ट्रॉलीतून पडून एका तरुणाचा मृत्यू. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर घडलेली घटना. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवरती केरेवाडी गावच्या हद्दीत ट्रॅक्टर ट्रॉलीतून पडून एकाचा मृत्यू झालेला असून राजपाल नारायण दर्शिमा वय सत्तावीस, राहणार दर्यापूर, तालुका नेपानगर, जिल्हा बुऱ्हाणपूर, राज्य मध्य प्रदेश असे मयत तरुणाचे नाव आहे. सदरची घटना काल पहाटे तीन वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. रत्नागिरी ते नागपूर नॅशनल हायवेवर ट्रॅक्टर चालक संकेत पांडुरंग बारबोले हा ट्रॅक्टर क्रमांक एम एच पंचेचाळीस ए क्यू नव्याण्णव पंच्याहत्तर घेऊन निघालेला होता. संकेत बारबोले याने ट्रॅक्टर भरधाव वेगाने चालवून रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून धोकादायकरित्या ट्रॅक्टर चालविल्याने ट्रॅक्टर ट्रॉलीला दोन ट्रॉली होत्या, त्यातील पाठीमागील दोन नंबरच्या ट्रॉलीमध्ये बसलेला राजपाल दर्शिमा हा ट्रॉलीमधून पडून त्याच्या डोकीस पायास गंभीर जखमा होऊन त्यांच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी kavathemahankal police ठाण्यात ट्रॅक्टर चालक संकेत बारबोले याच्या विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबतची फिर्याद मयत तरुणाचा भाऊ गुड्डू नारायण दर्शिमा यांनी kavathemahankal police ठाण्यात दिली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.